आता आपण आहे ना कोंबडी वडे बनवायचे आहे, त्यासाठी आहे ना आपण हे साहित्य घेतलेलं आहे. आता हे साहित्यमध्ये आहे ना तांदूळ आणि ज्वारी आपण भाजायची नाही. हे सगळं साहित्य हो का, हे सगळं साहित्य आता आपण भाजायचं. पोहे, धने, उडदाची डाळ, चणा डाळ, मेथी, बडीशाप आणि जिरं आणि काळी मिरी हे सर्व आपण आता भाजून घेऊया. आणि आता भाजायला आपण घेऊया. आता आपण चणा डाळ भाजूया. डाळ आपली बघा वड्याची भाजल्या चणा डाळ. चणा डाळ भाजायला वेळ लागतो जरा, अशी ला जरा लालसर भाजायची चणा डाळ हो का, अशी भाजायची आपण. आता मी काढते एका भांड्यात हो का, अशी भाजायची. आता उडदाची डाळ घेते. आपली उडदाची डाळ पण आता भाजल्या छान, अशी भाजायची. आता धने भाजूया. आता धने पण आता भाजले आपले. आता पोहे भाजूया आपण. पोहे भाजूनच घ्यायचे म्हणजे छान रा पीठ राहतं, खराब होत नाही पीठ. मग पोहे आपले चांगले कडक झाले, खुसखुशीत झाले बघा मस्त. आता मेथी भाजूया. मेथीचा कलर आहे ना लय लाल क लालसर करायची नाही, खाली गरम करायची फक्त तिला आपण, नाहीतर लय कडवाटपणा उतरतो मग त्या पिठात आपल्या. हो का, अशी गरम झाली बस झाली आपल्याला. आता बडीशाप घालते आणि जिरं दोन्ही एकच गरम करायचं.
आता काळी मिरी भाजूया आपण. आता काळी मिरी पण भाजली आपली, चांगली गरम झाली हो का. आता हे सर्व आपण भाजून घेतले आणि ज्वारी आणि तांदूळ आपण भाजून घेतले नाही, कारण आपले चांगले वाळलेले आहेत, सुकलेले आहेत ते चांगले, म्हणून आपण भाजून नाही घेतले. आणि वडे वाताड होतात कडक एकदम. असे भा असे करून बघा तुम्ही, छान होणार मग. आणि हे असं आता आपण गार झाल्यावर ना दळायला देऊया मिक्स करून, आणि जाडसर दळायचं, लय बारीक दळायचं नाही वड्याचं पीठ, जाडसर दळायचं. दळल्यानंतर वडे बनवूया आपण. आता आपण आहे ना चिकन वड्यासाठी आहे ना पीठ घेतले, एक किलोचं पीठ घेतलं होतं, त्यातलं अर्धा किलो मी पीठ घेतले मळायसाठी आपण वड्याच्या. आणि त्याच्यात आता दोन कांदे घेतले, ते हे दोन कांदे कापून मिक्सरला लावणार आणि मग आपण ह्याच्यात मिक्स करायचे. आणि हे गरम पाणी घेतले पीठ मळायला. आता मी कांदे कापून दोन कांदे कापून मिक्सरला बारीक करते. हो का, असं बारीक केले मी मिक्सरला. हो का, असं एकदम बारीक करायचं, पाणी घालून करा पण बारीक करा असं एकदम, म्हणजे पिठात मस्त आपले हे एकसारखं भिजतं पीठ. आता आणि असं आपण जाडसर दळायचं का, असं बारीक नाही दळायचं, जाडसर दळायचं. आणि चवीपुरतं मीठ घालते आणि आपण हळद घालूया, छान वडे होतात म्हणजे. हो का, हळद घालते मी, थोडी टाकते, अर्धा अर्धा चम्मच टाकते. आता एकसारखं हे मिक्स करूया. आता हे कांदा आपण बारीक करून घेतलाय मिक्सरला, हे घेऊया आपण, छान होतात हे वडे. घट्ट मळायचं, लय पातळ मळायचं नाही, कारण ते पीठ फुगतं आपलं, छान वडे बनतात मग.
सारखं हो का, असं मळायचं. लय पातळ मळायचं नाही, नाही घट्ट पण नाही, मीडियम ठेवायचं पीठ. आता मी एका भांड्यात काढून ठेवते. हो का, आता ह्या एका भांड्यात काढून ठेवते. हो का, आणि ह्याच्यावर आहे ना वला कपडा आहे ना झाकून ठेवायचा, तेल बिल लावायचं नाही, असं पाणी लावायचं. हो का, असं पाणी लावून ठेवायचं असं. आणि त्याच्यावर आहे ना वला कपडा असा वला आहे हो का, वला कपडा असा झाकून ठेवायचा, असं झाकून ठेवायचा. आणि त्याच्यानंतर आपण भांडं झाकून ठेवायचं असं. आणि दोन दोन नाही तर तीन तासांना आपण करायला घेऊया. मग आपलं आपण वडे करायला घ्यायचे आहेत. आता आपलं वड्याचं पीठ बघा, हो का, असं भिजलंय मस्तपैकी, नरम पण झाले आहे का, छान नरम झाले. आता आपण वडे करायला घेऊया. असं छान भिजतं पीठ म्हणजे. आणि असा सफेद कपडा एक घ्यायचा, ते ओला करायचा असा. आता आपण कपडा वडा करूया. असं वड्याला प्रत्येक कपडा वडा केला ना छान आपले वडे निघतात. मग कढई आता आपली गरम झाल्या, आता आपण तेल घालूया. तेल आपलं आता गरम झाले का बघूया. हम्म, झाले गरम आपलं तेल. बघा तेलात टाकते मी. छानपैकी आपला आता फुगला पण आणि आता आपण पलटी पण करूया.
हो का, मस्त आपले भाजले ना वडे पण टंब फुगले ते पण मस्त वेगळे. आता आपण कपडा वडा करूया. सो वड्याला प्रत्येक कपडा वडा केला ना छान आपले वडे निघतात. मग आता मी हे तेलात सोडते. हो का.
लक्ष बघ आता.
हे आपले चिकनचे वडे बनवलेत बघा, छानपैकी बनले, फुगले पण मस्तपैकी बघा. असे तुम्ही बनवून खाऊन पण बघा.